नमस्कार, मी सादिक शेख, प्रदेश अध्यक्ष, मानवाधिकार संरक्षण संघटना, महाराष्ट्र राज्य. मी गेल्या अनेक दिवसापासून मंत्रालय येथे पाठपुरावा करत होता. सोळा एक दोन हजार पंचवीस रोजी मंत्रालयात अप्पर सचिव नगर विकास विभाग यांच्याकडे मी तक्रार दाखल केली होती. त्यामध्ये विषय असा होता की naldurg नगर परिषदमध्ये बनावट कागदपत्रांच्या आधारे शहर सफाई करण्यासाठी ठेका देणाऱ्या अधिकाऱ्यांवर चौकशी करून कारवाई करा. त्याचबरोबर दुसरा विषय असा होता की naldurg नगर परिषदेमध्ये गुंठेवारी नोंद व नामांतर विभाग या टेबलवर काम करणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी करून त्याच्यावर कारवाई करा. त्याचबरोबर तिसरा विषय असा होता, naldurg येथे नगर परिषदेमार्फत दोन हजार वीस पासून आजपर्यंत खंडोबा रोड व त्याचबरोबर अक्कलकोट रोड या ठिकाणी झालेल्या प्लॉटिंगची गुंठेवारी नोंद याची फेर तपासणी करून या गुंठेवारी नोंद करणारे अधिकाऱ्यांची चौकशी करून कारवाई करा. त्याचबरोबर चौथा विषय असा होता की naldurg नगर परिषदेमध्ये कंत्राटी कामगार, कंत्राटी कम-, कर्मचारी यांची तात्काळ निलंबनाची कारवाई करा. आणि पाचवा विषय असा होता, naldurg नगर परिषदचे मुख्य अधिकारी लक्ष्मण कुंभार यांची मंत्रालयाचे वरिष्ठ अधिकारी यांच्यामार्फत खातेनिहाय चौकशी करून तात्काळ निलंबनाची कारवाई करा. त्याचबरोबर अजून एक विषय असा होता, धाराशिव जिल्ह्यातील naldurg नगर परिषदचे मुख्य अधिकारी लक्ष्मण कुंभार यांच्यावर भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी मी मंत्रालयात केली होती. त्याची दखल घेऊन मंत्रालयातील कक्ष अधिकारी व त्याचबरोबर मंत्रालयाच्या अनेक अधिकाऱ्यांनी दिनांक पंचवीस मार्च रोजी धाराशिवचे जिल्हाधिकारी यांच्याकडे व त्याचबरोबर विभागीय आयुक्त व अनेक ठिकाणी माझ्या तक्रारीच्या अनुषंगाने आदेश काढला की जे मी मागणी मंत्रालयात केली होती या सर्व मागणीवर तात्काळ कारवाई करून ते कारवाईचा अहवाल मंत्रालयात सादर करा म्हणून मंत्रालयाच्या कक्ष अधिकाऱ्यांनी माझ्या पाठपुराव्याची दखल घेतलेली आहे.
दोन तीन दिवसात मी स्वतः धाराशिवचे जिल्हाधिकारी यांना भेट घेऊन जे मंत्रालयाने दखल दखल घेतलेली आहे त्या विषयावर मी त्यांची समक्ष भेट घेऊन लवकरात लवकर कारवाईचा अहवाल मागणार आहे. त्यानंतर या विषयावर एक माझा उपोषण देखील naldurg येथे मी करणार आहे. कारण अनेक दिवसापासून naldurg नगर परिषदच्या भ्रष्टाचाराबाबत मी जे पाठपुरावा मंत्रालयात त्याचबरोबर अनेक ठिकाणी केला होता, धाराशिवमध्ये naldurg नगर परिषदचे मुख्य अधिकारी लक्ष्मण कुंभार यांची खातेनिहाय चौकशी करून तात्काळ निलंबनाची कारवाई करा म्हणून तेरा आठ दोन हजार चोवीस रोजी मी मंत्रालयात तक्रार दाखल केली होती. त्यानंतर वेळोवेळी पाठपुरावा करून देखील त्या विषयावर कारवाई झाली नाही म्हणून मी मंत्रालयात तक्रार दाखल केली. त्या अनुषंगाने मंत्रालयाच्या कक्ष अधिकाऱ्यांनी त्याच्यावर दखल घेऊन त्याचा पत्र आदेश धाराशिव जिल्हाधिकारी यांच्याकडे दिला होता, परंतु तत्कालीन जिल्हाधिकारी सचिन ओंबासे साहेब यांनी त्याच्यावर कुठली कारवाई केली नाही. त्या सर्व पाठपुराव्याची कॉपी व प्रत घेऊन मी त्या विषयावर मुंबई येथे लोक आयुक्तालयात naldurg नगर परिषदचे मुख्य अधिकारी लक्ष्मण कुंभार यांच्या विरोधात देखील तक्रार दाखल केली आहे. येणाऱ्या काळात लोकायुक्तांकडून हेरिंग आणि त्याचबरोबर जे पाठपुरावे मी करणार आहे ते पाठपुरावामध्ये जे पण माझ्याकडे विटनेस आहे, जे मी पुरावे घेतलेले आहे ते सर्व पुरावे लोकायुक्तांकडे दाखल करणार आहे. आणि मला न्यायपालिकेवर पूर्ण विश्वास आहे की लवकरात लवकर naldurg नगर परिषदचे मुख्य अधिकारी लक्ष्मण कुंभार यांच्यावर कारवाई होईल आणि ते आजपर्यंत जेवढा भ्रष्टाचार केला आहे ते भ्रष्टाचार उघडकीस होईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.